काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगास्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या. ज्याला खऱ्या अर्थाने जन्म मरणाची वारी चुकवायची त्यांनी वारी करा. पण वारी करत असताना वारीमध्ये खऱ्या अर्थाने प्रत्येकाने आपला काळ सारायचा. महाराज म्हणतात की तो फक्त वारी पुरताच नाही, अखंड सुद्धा सारला तरी चालेल. पण वारीमधला काळ कशा सारायचा? देवाच्या चिंतने. म्हणून आयुष्यभर भगवंताचं फक्त काय करायचं? देवाचं चिंतन करायचं. पण शोकांतिका आहे, माणसं चिंतन करत नाही, आयुष्यभर चिंता करतात. चिंता कधी करायची नाही बरं का. बरीच लोक म्हणतात महाराज काय करू, असं करू का तसं करू, हे करू का ते करू, अशाने होईल का तशाने होईल, त्याच्याकरता इकडे जाऊ का तिकडे जाऊ, तू काहीच करू नको, तू गप्प पड. चिंता करायची नाही, चिंता करायची नाही. कारण चिंता अशा प्रकारची आहे की चिंता माणसाला खात असते बरं का, चिंता माणसाला संपवत असते. म्हणून आयुष्यभर कधी चिंता करायची नाही माणसाने. चिंता नाही, भगवान परमात्म्याचं काय करायचं? चिंतन करायचं. म्हणून महाराज म्हणतात की देवाच्या चिंतनामध्ये प्रत्येकाने आपापला काय करायचा? काळ सारायचा. तुकोबरांना विचारलं, तुकोबाराय तुम्ही किती भजन केलं? महाराज म्हणतात की एवढं भजन केलं, एवढं चिंतन केलं. ते चिंतन करत असताना कधी कधी आम्ही आमच्या वाणीला आवर घालण्याचा प्रयत्न केला. घे माझी वाचा विसावा, तुका म्हणे हवा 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 साधावा, तुका म्हणे हवा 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 साधावा, निघे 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 माझी वाचा विसावा, निघे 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 माझी वाचा विसावा विसावा विसावा. भगवंताच्या भजना करता एवढा काळ घालवायचा. तुकोबाराय म्हणतात की वाणीला आवर घालण्याचा प्रयत्न केला, पण वाणी मात्र आमची आवरायला तयार नाही. ती भगवंताचं चिंतन करते. का? कारण भगवंताच्या चिंतनामध्ये आम्हाला आमचा काळ घालवायची सवय लागल्यामुळे वाणी आता विसावा घेण्याकरता तयार नाही. महाराज चिंतन करायचं, पण कोणाचं करायचं चिंतन? नेमकं कोणाचं करायचं? महाराज म्हणतात योगी या दुर्लभ, योगी या दुर्लभ, तो म्या देखिला साधने, योगी या दुर्लभ, योगी या दुर्लभ.
भजन करायचं, पण कुणाचं भजन करायचं? महाराज म्हणतात की योगी या दुर्लभ, योग्यांना सुद्धा दुर्लभ आहे. अशा प्रकारचा भगवंताचं काय करायचं? भजन करायचं, त्याला पाहायचं. पण पाहत असताना महाराज म्हणतात की एवढा पहा, एवढा पहा, पण त्याला कोणत्या रूपामध्ये पाहायचं? महाराज म्हणतात की अनंत रूपे अनंत वेशी देखील त्यासी. असा पाहायचा, पण अनंत रूपामध्ये त्याची अनंत वेशामध्ये देव त्याला पाहन त्याचं चिंतन करा. तुकोबाराय म्हणतात की चिंतन करत असताना आम्ही ते किती चिंतन केलं. महाराज म्हणतात बोलावा विठ्ठला पाहवा विठ्ठला, हरे बोलावा विठ्ठला पाहवा विठ्ठला, करावा विठ्ठला जीवे भावे, करावा विठ्ठला जीवे भावे, तेणे सोसे मना जावे हा परत माघारी माघारी येत नाही. बंधनापासून उकलल्या गाठी, बंधनापासून उकलल्या गाठी, भिताले मिठे सावकाशा, भिताले मिठे सावकाशा.
भगवान परमात्म्याच्या चिंतनामध्ये एवढा काळ सारायचा. तुकोबाराय म्हणतात, विठ्ठलच बोलायचा, विठ्ठलच करायचा, विठ्ठल सोडून दुसरं काहीच करत नाही. विठ्ठल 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 सोडून दुसरं काहीच करत नाही. का जीवनामध्ये फक्त भगवान परमात्म्याच्या चिंतनामध्ये काळ सारायचा. म्हणून ऐका बरं का, आयुष्यामध्ये चिंता कधी करायची नाही, चिंतनच नेहमी करायचं बरं का. एक दोन उदाहरणे ठेवणार आणि माझ्या कीर्तन रूपी सेवेच्या परिपूर्णतेकडे वळतोय. सगळा अभंग सोडवणार, फक्त आज काळ सारावा, फक्त एवढ्यावरती आपल्याला कीर्तनाची परिपूर्णता करायची. आयुष्यामध्ये कधी चिंता करायची नाही, चिंतनच करायचं. दोन नावं माझ्या डोळ्यासमोर येतात, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि एक जगद्गुरु तुकोबाराय. दोघांच्या जीवनामध्ये जेवढे प्रतिकूल काळ आला तेवढा प्रतिकूल काळ खऱ्या अर्थाने जीवन जगत असताना कोणाच्या आयुष्यामध्ये आला नाही. पण वाक्य घेऊन जा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये स्वराज्याची स्थापना करत असताना, स्वराज्याकरता आपल्या जीवाशी खेळत असताना, स्वराज्याकरता आपलं जीवन समर्पित करत असताना, स्वराज्य व्हावा ही स्त्रींची इच्छा आहे. जिजाऊ आई साहेबांच्या इच्छेच्या परिपूर्णतेकरता माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याकरता आपलं जीवन समर्पित केलं. पण स्वराज्य घडवत असताना माझ्या राजांवरती अनेक प्रकारचे संकट आले. सगळे संकट सांगणार नाही, एक संकट डोळ्यासमोर आग्र्याच्या किल्ल्यातील, जिथे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबने बंदीखान्यामध्ये टाकलेले, बाहेर पडण्याची कोणतीही संधी माझ्या राजांच्या पुढे दिसत नाही. जिथे भूमी आपली नाही, लोकही आपली नाही, तर रणनीती आखता येत नाही. सर्वांचा एकच भ्रम झाला, आता राज आग्र्याच्या किल्ल्यातून बाहेर पडणं शक्य नाही. महाराष्ट्र प्रांतामध्ये सुद्धा राजे बंदीखान्यात आहेत, आता आग्र्याच्या किल्ल्यातून बाहेर पडणं शक्य नाही. सर्वांचे चेहरे निराशतेने पडलेले आहेत. औरंगजेबाला वाटतंय आता राजे बाहेर पडणं शक्य नाही. किती प्रतिकूल काळ आहे हो. पण वाक्य घेऊन जा, अशा प्रतिकूल काळामध्ये माझे छत्रपती शिवाजी महाराज कधी कपाळाला हात लावून आणि चेहरा टाकून बसले असं कधी चरित्रात पाहायला मिळणार? प्रतिकूल काळ आहे, पण त्या काळामध्ये माझ्या राजांनी चिंता नाही केली. त्याच्यामध्ये बाहेर कसं पडायचं याच्याकरता चिंतन केलं आणि त्याची ताकद त्या प्रतिकूल काळामध्ये चिंतनाच्या ताकदीच्या जोरावरती माझे छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या किल्ल्यातून बाहेर पडले. याच्याकरता माणसाने चिंता नाही करायची. काय करायचं? चिंतनामध्ये फार मोठी ताकद आहे. चिंतन करा चांगल्या गोष्टीचं. दुसरं उदाहरण माझे जगद्गुरु तुकोबाराय. किती संकट आहे तू? पहिलं संकट तुकोबारायांचे वडील गेले. दुसरं संकट माझ्या तुकोबरांवरती तुकोबारायांच्या आई साहेब गेल्या. तिसरं संकट सावजीसारखा मोठे बंधू वनांतरामध्ये गेले.
चौथं संकट, मोठी भाऊजे मरण पावली. पाचवं संकट, दुष्काळ पडला. सहावं संकट, दुष्काळामध्ये पत्नी गेली. सातवं संकट, एक मुलगा मरण पावला. आठवं संकट, गावातला मान सन्मान गेला. नववं संकट, गावचा पाटील कोपला. दहावं संकट, मंबाच्या गोस्वामी काठीने मारलं. 11वं संकट, माझ्या तुकोबारायांची गाथा इंद्रायणीमध्ये बुडवली. एवढी संकट, पण त्या संकटामध्ये माझे तुकोबाराय पुढं कपाळाला हात लावून बसल्यात आणि चेहरा टाकून बसल्यात असं पाहायला मिळणार. प्रतिकूल काळ येत असतो, पण त्या काळामध्ये चिंता कधी करायची नाही. करायचं ते फक्त भगवान परमात्म्याचं चिंतन. आणि चिंतनामध्ये एवढी ताकद आहे की भगवंताचं जर का चिंतन केलं तर आयुष्यातल्या चिंता तुमच्या दुहून गेल्याशिवाय राहणार. म्हणून बरीच लोक देवाच्या दर्शनाला गेल्यानंतर देवाच्या पाया पडतात आणि देवाला सांगतात, देवा लय मोठी चिंता रे देवा, माझं तुझ्याकडे मागणे, एवढ्या चिंतेतून देवा तू मला बाहेर काढ. एक वाक्य बोलू का? देवाच्या पुढे चिंता कधीच प्रकट करू नका. देवाच्या पुढे चिंता कधीच प्रकट करू नका. देवाच्या पुढे उभा राहा आणि देवाच्या पुढे उभा राहून देवाचं चिंतन करा. ज्यांनी चिंतन केलं देव तुमच्या चिंतेचं निरसन केल्याशिवाय राहणार नाही. देवाच्या चिंतनाची ताकद आहे बरं का. म्हणून आयुष्यभर देवाचं काय करा, चिंतन करा, चिंतन करा. पण ते चिंतन किती करा, काळ सारावा चिंतने. आता धावतं घेतो, माझी वेळ संपलेली. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने. वा वा, एकांतात कधीतरी जीवन व्यतीत करा, गंगेमध्ये स्नान करा. गंगेच्या स्नानाची किती ताकद आहे. कधी योग आला तर परत अभंग घेऊ आणि पुढल्या चरणाचा विचार आपण मांडू. एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने आणि प्रदक्षिणा तुळशीच्या. एक हात जोडून सांगतो तुम्हाला, 3 कोटीचा बंगला बांधा नाही तर 5 कोटीचा बंगला बांधा, पण दारामध्ये मात्र तुळस. संगमनेरला ओंकार आता कीर्तनाला गेलो, 3 कोटीचा बंगला आणि वास्तुशांतीचं कीर्तन माझं. अख्खा बंगला मला फिरू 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 दाखवायचा. 1.5 तास तर माझा बंगला पाण्यातच गेला. किती मोठा बंगला असेल, 1.5 तास गेला बंगला पाण्यामध्ये. किती मोठा बंगला असेल. सगळा बंगला पाहिला आणि माझं पाय दुखायला लागलं. त्याला म्हणलं सगळं दाखवलं पण तुळस नाही दाखवली. आणि मग तोंड जोडून घेतलं. म्हणला महाराज एवढ्या मोठ्या बंगल्याचा आराखडा आखला पण तुळस त्या आराखड्यात नव्हतीच. आणि म्हणलं तुझ्या बंगल्याला काय काडी लावायची का? दारामध्ये तुळस असावी. मी थोडस उद्धटपणे बोललो, क्षमा असावी. दारात का तुळस असावी? ज्याच्या दारामध्ये तुळस आहे त्यांनी घराच्या बाहेर पडत असताना नुसती तुळशीवरती नजर जरी गेली आणि तुळशीचं दर्शन जरी झालं तरी त्याचा काळ सार्थक होतोय. म्हणून आमचे तुकोबाराय म्हणतात प्रदक्षिणा तुळशीच्या. समारोपाकडे वळतो आता. हे नियम सांगितले अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये मनाच्या शुद्धते करता. पण मनाने चिंतन करतावा याच्याकरता माणसाचा देह चांगला असावा. कथेचे सामुग्री, अरे शरीर चांगलं असेल तर परमार्थ करता येईल ना. आणि मग या असं एक म्हटलं जातं, तरणा भाग्यवंत आणि नटे म्हणून परमार्थ करता येतो कधी?
का काठीवाल्यावर? काठीवाल्यावर. काठीवर आल्यावर परमार्थ फक्त लांबून पाहायचा, परमार्थाचा आनंद लुटता येत. म्हणून आनंद लुटायचा त्याच्याकरता शरीर चांगलं पाहिजे. मग तुकोबाराय म्हणतात चिंतन करायचं ना, शरीर चांगलं ठेवायचंय, त्याच्याकरता काय करावं? युक्ताहार नियम इंद्रियासे नसावी बासर आणि निद्रा बहुभाषण. हात जोडून सांगू का, याच्यावरती मला एक वेगळं कीर्तन पाहिजे. युक्त हे आयुर्वेदामध्ये चिंतन आहे. माणसाने जास्त खायचं नाही. किती खायचं? 3 लेकरीपर्यंत. किती? जरा वाईट वाटलं ना? आणि तर कुणी महाराजाला सांगितलं, जरा उद्या सांगायचं, आज पण त्याने आजच सांगितलं 3 लेकरीपर्यंत. 3 लेकरीपर्यंत जेवण करतं. 3 लेकराच्या पुढे जेवण करतो महाराज, त्याला जेवण नाही म्हणायचं, त्याला पोत ठसायचं काम म्हणायचं. मग 3 लेकरापर्यंत जेवण करायचं का? एवढं जेवण केलं त्याचं अन्न पचत, आणि 3 लेकराच्या पुढे जेवण केलं की ते पचत नाही. एक वाक्य बोलू का? आता लोकांना काय खायचं त्याची काळजी नाही, काय खायचं त्याची काळजी नाही, ते खाल्लेलं पचवायचं कसं याचीच काळजी पडली. 2-2 तास जिम मध्ये घालावं लागतात. एक कडवट वाक्य बोलू का? एक खाल्लेलं पचवण्याकरता वेळ घालवण्यापेक्षा, खाल्लेलं पचवणं करता वेळ घालवण्यापेक्षा जरा खाताने मापात खाना जराशी. तू काय म्हणतात युक्त आहार. आता एवढं जास्त वेळ मी तुमचा घेत नाही. युक्त आहार, युक्त विहार, किती फिरायचं याला पण मर्यादा आहे, कुठं फिरायचं याला पण मर्यादा. युक्त आहार विहार नियम इंद्रिय असे सार. तुमच्या इंद्रियांना काही ना काहीतरी बंधन असावी. इंद्रिय लई स्वैराचारी सोडायची, लई मोकळी सोडायची, याला काही ना काहीतरी बंधन ठेवायची. आता कोणत्या इंद्रियाला कोणतं बंधन असावा याच्याकरता माझ्याकडे वेळ नाही एवढा. नियम इंद्रिय असे सार नसावी बासर. आणि शेवटचे 2 शब्द, निद्रा बहु, लय बोलायचं आणि लय झोपायचं. पहिल्यांदा लय बोलायचं, थोडस कडवट बोलू का? काही नाही येतं कमी पण बोलतातच लय. येतं कमी पण बोलत्यात. वळखायचं ही अर्ध्या हळकुंडाने पिवळे झाले, अर्ध्या हळकुंडाने. हे थोडस क्षमा मागून बोलतो बरं का. कधी कधी आमचं कीर्तन झालं, काय काय लोक येतात तर आमच्या पाया पडतात, म्हणतात महाराज कीर्तन चांगलं झालं पण तेवढं तुम्ही नव्हतं सांगायला पाहिजे. अरे तुला काय त्यातलं लेकरं कळतं? म्हणजे काय काय आम्हाला ते तिथून आमच्या पुशीच सांगतात. मी म्हणतो आम्हाला सांगण्याचा अधिकार आहे. कुणी सांगा बा? आदरणीय महाराजांनी, आदरणीय आमच्या तुकाराम महाराजांनी सांगितलं ना, महाराज येते तुमचं चुकलं, आम्ही ते अभिमानाने त्याचा स्वीकार करू, आम्ही चूक सुधारण्याचा प्रयत्न करू. पण ज्याला काडीचं कळत नाही आणि त्यांनी यावा आणि आमची चूक काढावी. काडीचं हे 2 मिनिटं घेतो बरं का, 2 मिनिटं घेतो. सासवडल्या त्या दिवशी महाराजांनी कीर्तन केलं, एक जण उठून उभा राहिलं आणि मला म्हणला महाराज कीर्तन लई छान झालेली, माळ घालीन तुमच्या कुणीच घालीन. मी म्हणलं मला वेळ नाही, तुम्हीच घालायची. मी म्हणलं वेळ नाही, तुम्हीच घालायची. मी म्हणलं वेळ नाही. ते म्हणला तो जर का माळ नाही घातली तुला नारळ देणार नाही. आता माळ घालावं लागली मला त्याच्या. मी त्याच्यापाशी गेलो, त्याला नियम समजून सांगितलं. माळ त्याच्या गळ्यात मी टाकायला गेलो, मी तोंड तोडलं का? त्याच्या गळ्यात पहिलीच माळ होती.
हे म्हणलं मित्रा तुझ्या गळ्यात पहिलीच माळ आहे आणि माझ्याकडून कशाला घालतोय? नाही म्हणला महाराज, ज्या पहिल्या महाराजाकडून माळ घातली ना तो महाराज आता नदीला मासं धरतोय. अरे परमार्थ का करतो ही लय आम्हाला भेटत बरं का. हे म्हणलं तुझ्या पाया पडतो, तुला माळ घालणार नाही म्हणलं. नका नका माळ घालला, पण म्हणला महाराज त्याच्या पण माळ घातली जामद्या घातली तर पण मला एखादं धरायची. म्हणलं धर म्हणलं, पण मला एका दिवशीला काय काय खातात? म्हणलं शाबुदाणा बघून फळ. मला म्हणलं महाराज फळात बघितलं नका सांगू, शाबुदाणा चालतो का? चालतो की. पण मला म्हणला शाबुदाण्यात काय काय चालतो? म्हणलं शाबुदाणा चालतो, शेंगदाण्याचा कुठं चालतो, मिरच्या चालत्यात, बटाटे चालत्यात. त्यांनी माझ्याकडे पाहिलं ओमकार, बाया मागं सारल्या, खांद्यावर हात ठेवला आणि माझ्या पुढे असं उभं राहिला. मला म्हणला का रे तुला शाबुदाणा चालतो, शेंगदाण्याचा कुठं चालतो, मिरच्या चालत्यात, बटाटे चालत्यात आणि तुला एका दिवसाला कांदा खायला काय रोग आलाय का? आम्हाला कधी परमार्थामध्ये चांगली लोक भेटत नाही, भेटली तर आमच्या चुका काढणारे भेटतात. पण परमार्थामध्ये येतात, ज्याला काय येत नाही ती येतात आम्हाला शिकवतात. महाराज म्हणतात परमार्थात जास्त बोलायचं, मापात बोला, जराशी मापात बोला. आणि 2 नंबर निद्रा, एक अर्धा मिनिट घेतो. ज्याला शरीर चांगलं ठेवायचं त्याने फक्त 24 तासातून 8 तास झोपायचं. किती किती झोपायचं? किती? जास्तही नाही आणि कमी नाही. जास्त झोपला की शरीर आळशी होते आणि कमी झोपला की झोप कमी झाल्यामुळे शरीरातली शुगर उत्पन्न होण्याची शक्यता असते. मग कमी झोपायचं नाही, जास्त झोपायचं. त्यातून एक नियम आहे का, 8 तासातली झोप फक्त रात्रीची असावी, दिवसा झोपायचं. जी माणसं दिवसा झोपत्यात त्यांनी शरीरात रोगाला निमंत्रण दिलं. म्हणजे ज्याला वाटते शरीरात रोग येऊ नये त्याच्याकरता दिवसा झोपायचं, दिवसा झोपायचं फक्त महाराज मंडळी सोडून. आम्हाला रात्रात जागावं लागत आहे. हा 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 दिवसा झोपायचं नाही. महाराज म्हणतात की निद्रेला बंधन आहे. निद्रा बहु भाषण कीर्तनाची परिपूर्णता. हे ज्याने केलं परमार्थ हे महाधन. कोणतं धन? हे मागलं सगळं धन. परमार्थ हे महाधन. आणि हे धन ज्याने जोडलं, जोडी देवाचे चरण व्हावया जतन, हे उपाय लाभाचे. आणि हे करत असताना महाराज म्हणतात की देह समर्पिजे देवा देवा, देह समर्पिजे देवा देवा,
देव समर्पिजे देवा देवा, देह समर्पिजे देवा देवा.
भार काहीच ना घ्यावा, भार काहीच ना घ्यावा, न घ्यावा न घ्यावा,
भार काहीच ना घ्यावा, भार काहीच ना घ्यावा.
होईल अघवा तुका मने आनंदे, होईल अघवा तुका मने आनंदे, युक्त आहारा विहारा, नेमाई यासे सारा, नसावी बासरा निद्रा बहु भाषणा निद्रा बहु हा निद्रा बहु भाषणा निद्रा बहु निद्रा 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 बहु भाषणा निद्रा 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 बहु भाषणा निद्रा बहु निद्रा बहु भाषणा निद्रा बहु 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 भाषणा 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 निद्रा बहु निद्रा बहु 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 भाषणा बहु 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 भाषणा बहु निद्रा बहु। निद्रा हा निद्रा हरी निद्रा हरी निद्रा बहु भाषणा भाषणा निद्रा बहु भाषणा निद्रा बहु भाषणा भाषणा। निद्रा बहु भाषणा भाषणा
भाषणा।
वा वा.
क्या बात है. बहु भाषण भाषण. आवाज आवाज. निद्रा बहु भाषण, निद्रा बहु आभाषण.
देह समर्पिते देवा भार काहीच न घ्यावा होई लाघवा तुका म्हणे आनंद. याच जगद्गुरु तुकोबारायांच्या शेवटच्या प्रमाणाच्या अनुसार ज्या खऱ्या अर्थाने गंगा भागीरथी आपलं जीवन समर्पित केलं, जीवन जगल्या आदरणीय कांताबाई आनंदा गायकवाड यांचं इकडं सासरनाव आदरणीय कांताबाई मल्हारी व्यवहारी जीवन जगत असताना अशा प्रकारच्या जगल्या. देह समर्पिजे देवा, आपलं संपूर्ण आयुष्य देह भगवान परमात्म्याकरता ज्यांनी समर्पित केले. देह समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा. संसाराचा भार आयुष्यभर त्यांनी कधी घेतला नाही आणि संसाराबद्दल कधी विचारही केला नाही. संसारातला खऱ्या अर्थाने विचारही शेवटपर्यंत ज्यांच्या डोक्यात आला नाही का, कारण त्यांनी आपला संपूर्ण देह भगवान परमात्म्याकरता समर्पित केलेला आहे. देह समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा होई लाघवा तुका म्हणे आनंदी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की असं जीवन त्या जगल्या म्हणून त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने त्यांना आनंदच प्राप्त झाला. का? आनंद स्वरूप असणाऱ्या परमात्म्याच्या चरणाशी त्या खऱ्या अर्थाने संलग्न झाल्या, परमात्म्याच्या चरणाशी एकरूप झाल्या. आणि जो परमात्म्याच्या चरणाशी एकरूप होतो त्याच्या जीवनामध्ये आनंदच आनंद असतो.